सरकार आपली लाडकी बनीची योजना भावाचं काय भावान फुला नाही काय मागायला हिसा तरी बन लाडकी बनत आव करा की काहीतरी दालना फिरला काहीतरी ताजी फिजी जावायच आपण करा योजना द्या कि माझी काय घ्या <small> <गी गुणे। laughs> आ, सवलती बायकांनी रेशन करावी बायकांनी त्यांचा आमचं काय नाही आम्ही काय पैसा बघायला बघा माय बाऊली तेवढं का नाही पुरुषांत काहीतरी करा पुरुष बायकांनी जीवन ठेवा